औंढा नागनाथ तालुक्यातील जवळाबाजार येथे मंगळवारी रात्री दुकानांना अचानक आग लागून सुमारे चार दुकाने जळून खाक झाली. औंढा नागनाथ व वसमत येथील अग्निशामक दलाच्या पथकाने दीड तासाच्या प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणली. तोपर्यंत लाखो रुपयाचे नुकसान झाले होते. या आगीचे कारण नेमके कळू शकले नाही. जवळा बाजार येथील पटेल कॉम्प्लेक्स येथे किराणा, हार्डवेअर, ऑटोमोबाईल्स, इलेक्ट्रॉनिक्स, सलून, ग्राहक सेवा केंद्र, होम डेकोरेशन आदीसह दुचाकी दुरुस्तीचे दुकाने आहेत. आज रात्री आठ वाजेच्या सुमारास दुकानदार दुकाने बंद करून घरी गेले होते. त्यानंतर साडेआठ वाजेच्या एका दुकानातून धूर निघत होता. दुकानाला आग लागल्याचे लक्षात येताच गावकऱ्यांनी घटनास्थळाकडे धाव घेतली. मात्र रात्र सुरू असल्याने वादळी वाऱ्यामुळे आग अधिक भडकत गेली. पाहता पाहता आगीने रौद्ररूप धारण केले. यामध्ये परिसरातील दुकाने देखील आगीच्या भक्ष्यस्थानी सापडली. या आगीची माहिती मिळताच हट्टा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन बोराटे, उपनिरीक्षक प्रसनजित जाधव, जमादार राजू ठाकूर यांनी घटनास्थळी धाव घेतली. औंढा नागनाथ व वसमत पालिकेचे अग्निशामक दल तातडीने पाचारण करण्यात आले. दोन अग्निशामक दलाच्या पथकाने दीड तास प्रयत्न केल्यानंतर आगीवर नियंत्रण मिळाले आहे. रात्री दहा वाजता आग आटोक्यात आली. आगीमध्ये लाखो रुपयाचे नुकसान झाल्याची भीती व्यक्त केली जात आहे. मात्र आगीचे नेमके कारण समजू शकले नाही.